Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. जिल्हा वार्षिक योजनेच्या सर्वसाधारण, अनुसूचित जाती उपयोजना, आदिवासी उपयोजना या तीनही योजनांना मिळून शासनाकडून मंजूर 749 कोटी रुपयाच्या वार्षिक आराखड्याला आज जिल्हा नियोजन समितीने मंजुरी दिली. राज्य शासनाच्या पथदर्शी योजनांना वेळेत पूर्ण करण्यासोबतच शिक्षण, आरोग्य, वीज पुरवठा, पाणीपुरवठा या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघण्याचे निर्देश राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी आज दिले. नांदेड जिल्हा नियोजन समितीची बैठक डॉक्टर शंकरराव चव्हाण नियोजन भवन, मुख्य सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, नांदेड येथे आयोजित करण्यात आली होती. 2 तास चाललेल्या बैठकीत राज्य शासनाच्या पथदर्शी योजनांना लाभ जनतेच्या सुलभ पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. या बैठकीस माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, खासदार वसंतराव चव्हाण, खासदार नागेश पाटील आष्टीकर, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार विक्रम काळे, आमदार भीमराव केराम, आमदार माधवराव पाटील जवळगावकर, आमदार डॉक्टर तुषार राठोड, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार मोहनराव हंबर्डे, आमदार श्यामसुंदर शिंदे, आमदार राजेश पवार, आमदार जितेश अंतापूरकर तसेच जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य विश्वांबर गोपाळराव पवार, खान इसा खान, सरदार खान, श्रीमती अरुणा विनायक कदम, माधवराव धर्माधिकारी, रामचंद्र पाटील बन्नाळीकर, सौ राजश्री मोहन भोसीकर, जीवन आबाजीराव घोगरे पाटील, जिल्हाधिकारी अभिजित राऊत, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर आडे तसेच विविध विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. ही नियोजन समितीची बैठक शेवटची ठरते की काय आणि आपल्या आपल्या मतदारसंघामधील आपला वाटा कसा आणता येईल यासाठी सर्वच आमदार आणि खासदारांनी आज उपस्थिती लावली. एवढ्या प्रमाणात आमदार आणि खासदार एकाच वेळी बैठकीला उपस्थित लावण्याची कदाचित मागच्या 5 वर्षात पहिलीच वेळ असेल.
सगळ्याच विषयांवर सर्वकष चर्चा या ठिकाणी झालेली आहे. काही ठिकाणी रस्त्यांची अवस्था वाईट आहे, बिकट आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस खूप पडतोय, त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी यावेळेला बघितलं असेल आपण की वार्षिक नियोजन सभेमध्ये आम्ही 80 कोटी रुपये जास्त दिलेले आहेत गेल्या वेळेपेक्षा.
ग्रामीण रस्ते असतात ते माझ्याकडे आहेत, त्यातून आम्ही मोठा निधी या ठिकाणी देऊ केलेला आहे. 25-15 आहे, त्यातून काही ठिकाणी रस्ते दुरुस्तीसाठी, रस्ते नवीन करण्यासाठी तोही निधी आता भरीव निधी मी नांदेड शहरासाठी या ठिकाणी दिलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी अतिशय तातडीची कामं आहेत <clears throat> ते तात्काळ मी हाती घ्यायला अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं काही ठिकाणी ब्रिज आहेत की शाळेतल्या मुलांना येता जाता येत नाही, ते सुद्धा तात्काळ मी या ठिकाणी आज मंजूर केलेले आहेत, त्याच्या कामाला लवकर सुरुवात होईल.
सर, लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ विभागानं आक्षेप घेतलाय की हे पैसे म्हणजे राज्यावर अजून कर्जाचा डोंगर होणार.
मला असं वाटतं की कोणती तुम्ही योजना आणा, अर्थ खात्याकडून आक्षेप घेतला जात असतो, त्याचं कामच ते आहे. पण ही योजना अतिशय आमच्या भगिनींसाठी, महिलांसाठी ही अतिशय लोकप्रिय योजना म्हणण्यापेक्षा ती आवश्यक आहे आणि म्हणून माननीय शिंदेसाहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादांनी आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे या ज्या अफवा चाललेल्या आहेत, योजना बंद पडेल का, पैसे कमी पडतील, ठणठणाट तिजोरीमध्ये, काही झालं तरी ही योजना कधी बंद पडणार नाही. ही आमची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना सतत चालू राहील, याच्यामध्ये कधी खंड पडणार नाही. हे आश्वासन, हा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे, देवेंद्रजींनी दिला आहे आणि अजितदादांनी दिलेला आहे.
आता samyak newslive बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.